दिवसभर मजुरी करून संध्याकाळी घरी परतल्यानंतर जेवण करून विश्रांती घेत असताना मध्यरात्री अचानक घराला आग लागल्याची घटना वाडेगाव येथील पंचशील नगरमध्ये घडली. या आगीत मजूर कुटुंबाचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वाडेगाव पंचशील नगर येथील शेख जफार शेख इब्राहिम यांच्या राहत्या घरात वीज पुरवठा नसल्यानं रात्री मेणबत्ती लावण्यात आली होती. थकलेल्या शरीराने झोप घेत असतानाच मध्यरात्री सुमारे 1 वाजताच्या सुमारास घरात अचानक आग लागल्याचे लक्षात आले. आग पाहताच वृद्ध दाम्पत्याने घाबरून आरडाओरडा केला. आगीची माहिती मिळताच शेजारील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीचा भडका मोठा असल्यानं घरातील जीवनावश्यक वस्तू, कपडे, धान्य तसेच रोख रक्कम पूर्णपणे जळून खाक झाली. आगीमुळे घराच्या छताच्या लाकडी बाल्या जळून कोळशा झाल्या. या आगीत शेख जफार शेख इब्राहिम हे होरपडले. ही बाब लक्षात येताच नितेश आठे, जितेंद्र डोंगरे, मस्तान बेग, अहमद बेग, अक्षय डोंगरे आदी युवकांनी तात्काळ त्यांना वाडेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोहेल खान यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी अकोला येथे रेफर केले. या घटनेमुळे संबंधित मजूर कुटुंबावर मोठे संकट ओढावले असून प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. चंदन जंजाळ, ajinkyabharatnews, Balapur.